काल आष्ट्यामध्ये मतदानाची आकडेवारी तफावत झाल्यामुळे, ऑनलाईन तफावत झाल्यामुळे काल राडा निर्माण झाला होता. आपण सध्या आहोत आष्ट्या त्याच ठिकाणी जे आष्टा बहुउद्देशीय हॉल आहे, या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. काल याच ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि इतर पक्षाचे कार्यकर्ते यांनी मतदानाच्या आकडेवारी तफावत झाल्यामुळे दंगा केला होता, राडा केला होता. त्यानंतर आज पोलीस मोठा चोख बंदोबस्त करण्यात आला आहे. जी काही न- उमेदवार आणि उमेदवार प्रतिनिधी यांची मागणी होती त्या मागणीची पूर्तता करण्यासाठी आज आपण इथं आलो. त्यांनी जे काही सी सी टी व्ही मागितलं होतं ते आपण पाहू शकतो की मागं त्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात आलं आहे. बाहेरसुद्धा सी सी टी व्ही बसवण्यात येणार होतं, परंतु अजून त्याचं काम चालू आहे. जे जे काय लोकांना बघण्यासाठी त्याच ठिकाणी बसण्यासाठी जे उमेदवाराचे प्रतिनिधी आहेत ते उमेदवार प्रतिनिधी त्या खुर्चीवर बसून तिथलं जे काय आतलं रूम आहे, तिथले ई व्ही एम मशीन्स आहेत त्याची देखरेख करू शकतात. त्याच पद्धतीने बाहेरसुद्धा या ठिकाणी ज्या ठिकाणी सी सी टी व्ही पाहिजे होते त्या ठिकाणी सी सी टी व्ही सुद्धा बसवण्यात आला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आ- आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे पहारा देत आहेत, त्यांच्याकडे जाणून घेणार कशा पद्धतीने नियोजन केलं आहे, कसं पहारा देणार, काय करणार,
काल जो प्रकार घडला त्यानंतर या ठिकाणी बऱ्याच गोष्टींची त्रुटी जाणवली आम्हाला. त्यामध्ये सी सी टी व्हीची स्क्रीन आम्हाला बाहेर देतो म्हणून सांगितलं होतं, त्यातली एक स्क्रीन आपल्या मागच्या बाजूला बघायला दिसते, दुसरी स्क्रीन या गेटला लावतो म्हणून सांगितलेलं, पण अजून ती अद्याप जोडलेली नाही. सी सी टी व्ही कॅमेरे वाढवण्याची मागणी केली होती, ते वाढवून दिलेले आहेत. त्यानंतर प्रतिनिधींना बसण्याची सोय सांगितली होती, त्या ठिकाणी आम्हाला चेअर दिलेले आहेत आणि एकंदरीत प्रशासनानं दिलेला शब्द पाळलेला आहे. आणि इथून पुढं एकवीस तारखेपर्यंत निकाल लागेपर्यंत प्रत्येक पक्षाच्या प्रतिनिधींना या ठिकाणी बसण्यास त्यांनी पर परवानगी दिलेली आहे. त्यामुळे जो काल घोळ झाला होता त्यावर आज आम्ही समाधानी आहोत.
कशा पद्धतीने बसणार, कसं ड्युटिंग असेल, किती लोक बसणार आहेत, कारण चोवीस तास पहारा पहारा द्यायला लागणार आहे, कशा पद्धतीने नियोजन असेल?
खरं तर आष्टा शहरामध्ये विविध पक्षांची निवडणूक जरी झाली असली तरी अंतर्गत एखादा प्रतिनिधी बसून तो त्यावर लक्ष ठेवू शकतो, एवढी अंडरस्टँडिंग प्रत्येक उमेदवारामध्ये आहे. त्यामुळं एखादा प्रतिनिधी इथे बसेल, त्यानंतर अर्धा तासानंतर दुसरा प्रतिनिधी येऊन बसेल, अशा पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे.
एकूण बघितलं की जे मतदान प्रतिनिधी आहेत, मत म- त्यांचे उमेदवाराचे, ते ह्या ठिकाणी चोवीस तास पहारा देणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुजित सह आसिफ मुरसल, news eighteen lokmat, Ashta.